मंडळी नमस्कार, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, आत्ता दुपारचा 1:30 वाजलाय. मी आहे मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरती. कलकत्त्याला निघालोय. म्हणजे कलकत्त्याला नव्हे, मी जातोय टूरवरती. व्हिएतनाम, कंबोडिया आणि बाली ह्या बेटांची माझी 14 दिवसांची टूर आहे. त्यासाठी मी निघालो आहे इथून कलकत्ता आणि कलकत्त्यावरून हनोई रात्री, व्हिएतनामची राजधानी. आता तुम्ही म्हणाल की हा एकटा कशाला निघाला आहे? तर मंडळी, मी सौभाग्यवतीला विचारलं की तू येतेस का, तर तिचं सगळं लक्ष आपल्या मुलाकडे युरोपात लागलेलं आहे. त्यामुळे ती म्हणाली की मी युरोपात पहिलं जाणार, माझं पहिलं पॅशन युरोप आहे, त्यामुळे मी युरोपात जाईन आणि नंतर मग तुम्ही जिकडे जाल तिकडे तुमच्याबरोबर येईन, तुम्हाला जायचं आहे you can go. तर तिची आज्ञा पडत्या फळाची घेऊन मी घरातनं निघालो आहे. तेव्हा याच्यापुढे 15 दिवस व्हिएतनाम, कंबोडिया आणि बाली. चला तर मंडळी, हा आहे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ टर्मिनल 1. आणि बघा, रेल्वे स्टेशनवरचे फलाटावरती जसे असतात तसे माणसं अस्ताव्यस्त पसरलेली आहेत. हे बघा, ही जी गर्दी आहे ही आमच्या विमानासाठी आहे. कलकत्त्याला जाणारं विमान पकडायला मी इथे आहे. थोड्या वेळाने ही लाईन कमी झाली की मी जाईन तिकडे. पण एकंदरीतच ST स्टँडवर किंवा VT स्टेशनवर, VT नाही आता, आता छत्रपती ते पण शिवाजी महाराज टर्मिनस, तिथे जशी गर्दी असते आणि जशी व्यवस्था आहे तशीच आहे, फक्त सिक्युरिटी इथे टाईट आहे, एवढाच फरक. हे इंडिगोचं विमान आहे आणि आम्ही आता याच्यात चढणार आहोत. जवळजवळ चुकल्यातच जमा होतं माझं विमान. मी गेटवरती उभा होतो, पण दुसरीच गर्दी उभी होती, त्यामुळे मला पुढे सरकता येत नव्हतं. शेवटी त्याने मला कॉल केला की फायनल कॉल आहे मिस्टर प्रमोद. तेव्हा मी धावत धावत जशी रेल्वे पकडतात तसं विमान पकडायला निघालोय. हे कोलकाता नाईट रायडर्सचे लोक काल मुंबईबरोबर मॅच हरले, ते आत्ता आमच्या विमानात आहे. हे बघा, हे बघा, हे समोर समोर पण आहेत. हे बघा, चढतायत आतमध्ये आणि इथे पण आहेत. हे बघा, हे कोलकाता नाईट रायडर्सचे प्लेयर आहेत, बोर्ड होत आहेत. स्वामी समर्थांचं नाव घेऊन टेक ऑफला सुरुवात करतोय उड्डाणाला मुंबई विमानतळावरून. स्वामी समर्थ. उडालोय आकाशात, पोटात गोळा आलेला आहे. खाली दिसते ते मुंबई. Bye bye Mumbai. आता 15 एप्रिलला परत भेटू. तर मंडळी, हे आहेत आकाश सोनावणे, हे मराठीतले एक उगवते दिग्दर्शक आहेत.
नमस्कार सर.
आणि यांची योगायोगानं या इंडिगोच्या विमानात भेट झालेली आहे. हे कलकत्त्याला निघालेले आहेत. सर, कलकत्त्याला काय म्हणून निघालाय तुम्ही?
सर, आपली एक फिल्म आहे कल की बात नावाची. उद्या काय होणार हे आपल्याला माहिती नसतं, त्यावर बनवलेली माझी आयडिओलॉजिकल फिल्म आहे आणि त्या फिल्मच्या कामासाठी, त्या फिल्मच्या प्रमोशनसाठी मी कोलकाता चाललो आहे.
अच्छा, म्हणजे फिल्म आता तयार आहे?
हा सर, फिल्म पोस्ट प्रोडक्शनमध्ये आणि शेवटच्या टप्प्यात आहे. लवकरच जवळच्या सिनेमाघरांमध्ये तुम्हाला बघायला भेटेल ही फिल्म. नक्कीच बघा.
अच्छा, म्हणजे हा डायरेक्टोरियल डेब्यू आहे तुमचा?
येस सर, हा माझा डिरेक्टोरियल डेब्यू असेल.
अच्छा, पहिलीच फिल्म आहे.
येस.
आणि अजून पुढे काही तुमचं काही हे म्हणजे पुढचे काही प्रोजेक्ट आहेत का?
सर, पुढचे 2-3 प्रोजेक्ट्स लाईन अप आहे. तुम्हाला ते वेळोवेळी कळवण्यात येतील. कल की बात तुम्ही नक्कीच बघा.
जरूर जरूर.
मला कळवा स्वतः.
जरूर.
इंस्टाग्रामवर कळवा माझ्या आकाश अनिल सोनावण्यावर.
तेव्हा मंडळी, आकाश सोनावणेंना शुभेच्छा.
कशी वाटली?
धन्यवाद.
धन्यवाद सर.
आम्ही कलकत्त्यात लँडिंग करतो आहोत. मला विमान टेक ऑफ घेताना काही वाटत नाही, लँड करताना जाम भीती वाटते, काय समजत नाही. बघूया आता किती स्मूथ लँडिंग होतं. उतरलो, ब्रेक्स लागले बघा. लोक उभे आहेत बघा. अरे, विमान थांबलंय, तुम्हाला उतरल्याशिवाय ते परत मुंबईला घेऊन जाणार नाहीये. उगाच आपले घाई करून बसतात. आतमध्ये यायची पण घाई आणि जायची पण घाई.
आपका चेक इन बैगेज बेल्ट नंबर 3 पर उपलब्ध होगा. धन्यवाद. Your attention please, check.
मंडळी, अखेर हनोईच्या नोईबाई विमानतळावरती उतरलोय आणि ही लाईन दिसते ती इमिग्रेशनची आहे. तेव्हा आता आपण जाऊया. रात्रीचे 2 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. मंडळी, ज्या बॅबिलॉन हॉटेलमध्ये मी उतरलो आहे तिथलं हे नाश्ता, म्हणजे हा कॉम्प्लिमेंटरी आहे. इथे तुम्हाला ते लाईव्ह आमलेट वगैरे करून देतात पाहिजे तर. इथे दोन प्रकारचे सूप आहेत. हे आपण तिकडे त्या वाटेल न जाणं बरं. हे पहिलं हे बीफ आहे आणि हे दुसरं चिकन आहे, त्यामुळे आपला काही संबंध नाही त्याशी. आपण पुढे जाऊया. हा इथे टोस्टर आहे, आपण टोस्ट करून घेऊ शकतो. हे बघा, हे इथे ॲप्रिकॉट जॅम आहे, हा आणखीन जॅम आहे, हे बटर आहे. ॲप्रिकॉट नाही, ऑरेंज जॅम आहे हा आणि हा स्ट्रॉबेरी, मेयॉनीज आहे, हे चिली सॉस आहे, याला गेरकिन्स असं म्हणतात, म्हणजे मुरवलेली काकडी. सॅलड आहे, चेरी टोमॅटोज, ऑलिव्ज आहेत. हे खाल्ले मी, मस्त लागतात. हे काकडी देखील मस्त लागते.
हे आपले परिचित आहेत. हे मेलन आहे, हे अननस आहे, हे सॅलड आहे, हे चीज आहे, हे वॉटरमेलन म्हणजे कलिंगड. या वाट्याला आपण जाऊया नको. हे बेकन आहे. हे काय म्हणतात त्याला, ते ड्रॅगन फ्रूट आहे. हे आणखीन काहीतरी पाय याच्या मेलन आहे, ऑरेंजेस, बनानाज आणि हे पॅशन फ्रूट. बघा किती प्रकारचा नाश्ता या ठिकाणी उपलब्ध आहे. तुम्ही सगळ्याची एक एक चमचा जरी चव घेतलीत तरी देखील तुमचं पोट भरून जाईल. वा, मस्तच आणि सुरेख चव अत्यंत सुंदर आहे. काल रात्री 3 वाजताना उतरलो, त्यामुळे. No, the big one. You don't have? Okay then. रात्री 3 वाजताना उतरल्यामुळे तुम्हाला काही दाखवता आलं नाही. या रस्त्यावरती हनोईच्या, हे बघा, हे बाहेर ब्रेकफास्ट विकते बाई. आणि हे बॅबिलॉन ग्रँड, हे 11 मजली हॉटेल आहे. याच्या 11व्या मजल्यावरती माझी राहायची सोय केलेली आहे. फाम हांग ताई सोर असं काहीतरी लिहिलं आहे इथे. 57 हा याचा पत्ता आहे. हे Babylon grand 3 star hotel आहे. रूम दाखवेन तुम्हाला नंतर. हे बघा, इथे सोय, ही सजावट काय छान केलेली आहे.
Bay xuống bay hạ cánh thì thôi, đi chơi là hết mà. Tranh thủ thời gian.
हे रिसेप्शन आहे.
Mình cứ đưa ra option cho họ thôi, cố gắng là đi ăn về.
हे बघा, जगातले महत्त्वाच्या
Cho anh gửi
Đây, anh để vào trong này giúp em.
शहरांच्या वेळा या ठिकाणी घड्याळ लावून ठेवलेलं आहे.
Hay là cái cốc nhựa?
Giấy ở bên đây không có.
हे लंडनमध्ये सकाळचे 6 वाजलेले आहेत.
Nhựa chỉ dành cho ăn sáng thôi.
Xin cái được.
Anh lấy khoảng bao nhiêu cái?
Cho anh xin
न्यूयॉर्कमध्ये रात्रीचे 12.
Hơi nhiều.
Hả?
Thế thì hơi nhiều. Để em xem còn không.
Nó có đáng bao nhiêu đâu, cho anh xin mấy chục cái anh.
घड्याळ मला वाटतं बंद आहे, असंच आपलं ठेवलेलं आहे त्यांनी.
Không có, tàu hỏa không có. Anh mua rượu đây rồi.
हे टीप बॉक्स आहे.
Em mang thùng rượu vào đây.
आणि हे त्यांचं रेस्टॉरंट आहे जिथे मग बसून मी नाश्ता केलेला आहे. हनोईच्या हॉटेल बॅबिलॉनमधली ही माझी रूम आहे. अत्यंत सुसज्ज अशी रूम आहे. बघा, AC आहे. ACची गरज नाही, कारण काल रात्री मी जेव्हा इथं उतरलो 3 वाजताना त्यावेळेला 17 डिग्री टेम्परेचर होतं.
मॅक्सिमम 27 आहे आज दिवसभरात. हे बघा, इथून समोर हे एक तलाव दिसतोय, लेक व्ह्यू म्हणून. हे इथे कॉफी आहे, चहा कॉफी तुम्ही काही करून घेऊ शकता. हे त्याच्यासाठी कॉफी मेकर आहे. हे मंचिंगसाठी ठेवलेलं आहे. काय आहे मला माहिती नाही आतमध्ये, पण वरतून दिसतंय त्यापासून चावम्याव काहीतरी असावं. हे बघा, हा छान बेड आहे. बाथरूममध्ये देखील सगळं ब्रश बिश सगळं आहे. अशी ही सुसज्ज अशा प्रकारची ही रूम आहे. मंडळी, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीच सांगणं, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.